नमस्कार, मी नम्रता मुरकर रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर मंडळी, आज आपण सँडविच चटणीची रेसिपी बघणार आहोत. चला तर जास्त वेळ न काढता रेसिपीकडे वळूया. सँडवीच चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर घ्यायची आहे. ही कोथिंबीर देठासहित कोवळे कोवळे देठ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याचबरोबर पुदिना घ्यायचा आहे. साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. मिरची, लसूण, काळं मीठ, साखर, जिरं घ्यायचं आहे आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. अंदाजे एक टेबलस्पून रस घ्यायचा आहे लिंबाचा. त्याचबरोबर तेल घ्यायचं आहे रिफाईंड, हे कुठचंही तेल घ्या रिफाईंड. तेल टाकल्याने चटणी मिळून येते. आणि हे ब्रेडचे स्लाइस घ्यायचे आहेत. हे असे बर्फाचे कडे टाकायचे. पाण्याऐवजी बर्फ वापरायचं. मिक्सर गरम झाल्याने चटणीला काळा रंग येतो. बर्फ टाकल्यामुळे चटणी हिरवीच राहते. आता आपण चटणी वाटून घेऊया. आहा, चटणीचा रंग बघा कसा हिरवागार, सुगंध तर एकदम भन्नाट येत आहे. तर मंडळी, अशा प्रकारे सँडवीच चटणी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.